शहर भाजपचे अध्यक्ष अभय आगरकर यांनी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना एक पत्र लिहिलंय. या वर्षाच्या अखेरीस होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजपच्या ज्येष्ठ नेत्या Pankaja Munde यांना अहमदनगर शहरातून उमेदवारी द्यावी असा प्रस्ताव या पत्रातून मांडण्यात आलाय. तर आगरकर यांच्या प्रस्तावानं स्थानिक महायुती पदाधिकाऱ्यांच्या भुवया मात्र उंचावल्या आहेत. अहमदनगर शहराचे विद्यमान आमदार राष्ट्रवादीचे संग्राम जगताप हे आहेत आणि राष्ट्रवादी हा भाजप आणि शिवसेनेसह प्रमुख महायुती आघाडीचा एक सहकारी आहे आणि त्याच अनुषंगानं या पत्रानं आता चर्चांना उधाण आलंय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. प्रांजल, आपण पाहतोय अहमदनगर शहर भाजपचे अध्यक्ष अभय आगरकर यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांना एक पत्र लिहिलंय आणि यामध्ये विधानसभा निवडणुकीसाठी पंकजा मुंडेंना उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. नेमकं काय घडतंय?
वर्ष आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला हवं तसं यश हे मिळालेलं नाहीये. खास करून यामध्ये भाजपला मोठा फटका बसलेला आहे. म्हणजे उत्तर महाराष्ट्रातलं जर बघायचं झालं तर दिंडोरी, धुळे, नंदुरबार आणि अहमदनगर या चार जागा आहेत जिथे खरं तर भाजपचे उमेदवार होते आणि ते निवडून येतील असा विश्वास देखील या उमेदवारांकडून व्यक्त केला जात होता. मात्र त्यांना मोठा फटका हा बसलेला आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्रातलं बोलायचं झालं तर जी सर्वात हाय प्रोफाईल किंवा काटेकी टक्कर अशी होती ती म्हणजे बीडमध्ये होती. बीड हा खरं तर मुंडेंचा बालेकिल्ला हा मानला जातो आणि याच बीडमध्ये Pankaja Munde यांचा चक्क पराभव हा झालेला आहे. खरं तर या पराभवानंतर अनेक कारणं ही दिली जात होती. हा पराभव म्हणजे खरं तर मुंडे आहेत त्या बीडमध्ये खरं तर सक्रिय आहे, त्यांचा बालेकिल्ला हा मानला जात होता आणि त्यामुळेच या पराभवानंतरच आता अहमदनगरमधून खरं तर Pankaja Munde यांना विधानसभेची उमेदवारी द्यावी, त्यांना तिकीट द्यावं अशी मागणी शहराध्यक्ष आहेत भाजपचे अभय आगरकर यांनी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्याकडे पत्राद्वारे केलेली आहेत. आपण जर बघितलं तर नगरमध्ये सुजय विखे पाटील यांचा देखील पराभव हा झालेला आहे. दिग्गज नेता आहेत राधाकृष्ण विखे पाटील, त्यांचे खरं तर हे पुत्र आहेत जे स्वतः देखील खासदार हे राहिलेले आहेत आणि त्यांचाच पराभव झाल्यामुळे खरं तर राजकीय वर्तुळात देखील चर्चेचा विषय हा ठरत होता. मात्र आता निकाल आल्यानंतर 48 तास होत नाही तोच भाजपमधील खरं तर हे अंतर्गत वाद चव्हाट्यावर आले का असा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. कारण नगर शहरामध्ये खरं तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत संग्राम जगताप, तिथे सुजय विखे यांना चांगला मताधिक्य देखील मिळालेलं आहे. मात्र अशातच Pankaja Munde यांना नगर शहरातून उमेदवारी द्यावी अशी मागणी ही करण्यात आली आहे. यामध्ये एक संदर्भ देखील देण्यात आलेला आहे की गोपीनाथ मुंडे यांचं खरं तर नगर जिल्ह्याशी जिव्हाळ्याशी संबंध होते, खास करून नगर शहराशी त्यांचे जवळचे संबंध होते. त्यांनी नगर शहरासाठी चांगलं काम देखील केलेलं होतं. गुन्हेगारी देखील मोडीत काढण्यामध्ये गोपीनाथ मुंडे यांचा हात होता आणि याचा निश्चितच फायदा जो आहे तो पंकजा मुंडेंना होईल असं या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे आता एकंदरीतच कुठेतरी राजकीय वर्तुळामध्ये हा चर्चेचा विषय ठरतोय. आगामी काळात आता खरं तर नगरमध्ये खरं तर हे चित्र बघायला मिळालं. मात्र अनेक ठिकाणी खरं तर महायुतीमध्येच फूट ही पडलीचं कुठे दिसून आलेलं होतं. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे पदाधिकारी आहेत, आमदार आहेत, त्यांनी काम केलं नाहीत का, महायुतीचा धर्म हा पाळला नाहीत का, अशा देखील चर्चा आता सुरू झालेल्या असताना नगरमधून हे जे पत्र आहे ते सध्या चर्चेत आहे. वर्षा.
अगदीच, त्यामुळे आता बावनकुळे कसं पद्धतीने या पत्राला उत्तर देत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. प्रांजल, तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.